तू
कपडे शोधते.
आजीला किती हौस आहे माझ्या, बघा बरं फोटो. तो बोलतो मी फक्त माझ्या बहिणीच्या ह्याच्यात बोलणार आहे.
कमेंट आहे का?
हा आहे माझ्या काकांचा मुलगा तनू. हॅलो गाईज, तर आता एवढी तयारी करून कुठे चाललो? कुठे चाललो प्रिन्स? आम्ही कुठे जातोय हे तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल. मी कंटिन्यू करा आणि तुम्हाला तिथे गेल्यावर समजेल की आम्ही एवढी तयारी करून कुठे चाललोय. मी, मम्मी आणि प्रिन्स. मग कोणाच्या घरी चाललोय तिथे गेल्यावर तुम्हाला मी सांगते. चलो जादू, हे जादू. आम्ही चाललो आहे कुठे? ओळखा ओळखा, गेस करा. मॅडम तयार नाही झाल्या का हो? हे आहे संक्रांतीचा सण आहे आणि मी आली आहे साक्षीकडे. हे केलंय डेकोरेशन छान. तर मी कोणाकडे आली आहे ओळखा बघा कोण आहे. साक्षी नवरीबाई.
नवरीबाई. नवरीबाई
आज साक्षीला संक्रांतीचा सण घेऊन येणार आहे म्हणून आम्ही सर्व छान तयारी करून आलोय.
रेडी कर. तू पण छान दिसते, मस्त वाटते साडी.
हाय हाय, काय करते तू?
कपडे शोधते.
मी तुझी एकटीची बॅग एवढी? मग
मला कपडे हवेत, हाच घालून येतो.
नको ना, तू त्या दिवशी तोच घातला होता ना. काय
आपलं
तू साडी नाही बदलली?
ही चांगली आहे माझी हिरवी.
नाही बदल ना साडी.
ही बदलली, दुसरी बदलली ना.
अगं बदल ना, बदल ना जरा.
ही चांगली, ही चांगली उठवणार आहे असं.
बरं राहू दे. उठवणार आहे. आजीला किती हौस आहे माझ्या, बघा बरं फोटो काढायचा. हो ना, ते ते बघ, ते बघ.
काय?
हे नीट ना पदर घे ना नीट. तुला काय बरं नाही वाटत आहे?
हा ना.
काय होतंय?
अंगुली दुखतो बघ, तो कमर पाय तसं चावलं. ते विचारून घेतो आहे, बरोबर आहे ना?
काय? ये ये ये, हाय.
सुनबाई नाही आली.
ही माझी मावशी आणि ही माझी मम्मी. पती चालली पुढे. बघ आता ती पुढे चालली, मी तिला तरी सांगते ना. आणि मी आली आहे माझ्या मामाच्या घरी. या दोघी बहिणी. हो.
परवा विचारलं होतं तिच्या याला.
कोणाच्या याला?
मम्मीचं नाव काय?
कोणी?
तिच्या गावामध्ये.
माझ्या मामी आहेत. मामीकडे बघा ना, मामी पावभाजी करताय मामी.
इकडे पावभाजीची तयारी चालू आहे. मेन मेन कुक तिकडे बसलाय. मेन कुक तिकडे बसलाय. भूक लागल्यामुळे ब्रेक घेतलाय, त्याच्यामुळे तिने ब्रेक घेतलाय. काय आता बघ बरं, साडी कशी छान वाटते. ऐकत नव्हती ती. साडी बदलायची नाही म्हणे, छान दिसते साडी.
आजी का? पातळ.
पातळ पातळ. हे ऑप्शनचं ताट तयार केलंय. हो मॅडम, तुम्ही का बसल्या? तुम्ही का बसल्या?
प्रॅक्टिस करतोय पुढची.
पुढची प्रॅक्टिस.
डायरेक्ट पाट्यावर.
बस बरं. हा. याला थोडंसं ना गोल्डन लुक आहे थोडंसं, हो ना? छान आहे पण मस्त.
ब्लाऊजची शिलाई फक्त विचारू नको, ती फार
नको आता. हो.
या बरं.
आम्ही पूजा मामी आणि ह्या तिच्या दोघी नंदा, म्हणजे माझी मावशी आणि माझी मम्मी.
हाय.
हाय. थांबा, फोटो काढतो तुमचा. ये कोण है?
ही घे ना आमची.
ये कोण है? ये कोण है? ह्या सुनबाई, थोरातांच्या सुनबाई.
लाडक्या सुनबाई.
लाडक्या सुनबाई.
मानाच्या.
कार्यकर्ते थोरातांचे.
थोरातांचे काय
मुवा आहे त्या, मुवा.
हो ना, मग जा ना तुम्ही आजीसोबत फोटो काढा ना, जा तुम्ही दोघी. आणि ही नानी आजी आणि ही तिच्या मुली दोघी लेकी. एक मिनिट.
पण येऊ का? बाची.
बाची.
बाची पण येऊ का?
आज नातबाईचा कार्यक्रम.
हिच्या म्हणजे गेलो बाई आता.
थोडीशी सरक.
सरका.
सुनबाई पण या, जॉईन व्हा सुनबाई.
एक एक जॉईन व्हा पटापट पटापट.
सुनबाई. पूजा.
म्हणजे साक्षीच्या या दोघी आत्या आणि आणि ही आजी.
3 नंबरची आत्या. त्याला मिस करतोय.
आणि एक
एक आत्या होती.
शाळेत त्याला हा.
अच्छा, म्हणजे आंटी. ती 2 वर्षापूर्वीच, 2 वर्ष झाले ना आता.
एक्सपायर झाली. हा.
नाही तर अशा म्हणजे आजीला तीन मुली आहे आणि दोन मामा.
हा, दोन.
तर दोघंही मामा ऑफ झाले आणि एक एक माझी मावशी ऑफ झाली. त्याच्यामुळे तिचा असा म्हणतात ना, माझ्या आजीचा असा थोडासा प्रॉब्लेम झाला.
लक्षात नाही राहत.
लक्षात राहत नाही तिला, म्हणजे ती बोलते का विसरून जाते. तर आमच्या आजीसारखी बाई समाजात नाही असं आम्ही म्हणू शकतो, हो की नाही?
या या सुनबाई.
आणि ही सुनबाई, त्या एक येत आहेत अजून.
येत आहे.
साक्षीची मम्मी.
तू पण बस ना.
तू ये पकड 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 पकड. चालू ठेव मी इकडे.
इकडं सरका, इकडं सरका. होईल काय?
नाही, आहे चालू.
आणि मी तिची बहीण.
रसिका.
रसिका, रसिका. फोटो काढ प्रिन्स असं. त्याच्या बघ बाजूला क्लिक करायचं.
माहिती मम्मा.
ये काकू, ये काकू.
आम्ही या ना.
अगं काढा काय.
अहो नाही नाही, या ना. असं एक एक जॉईन
एक एक ऍड करतोय आम्ही.
नाही, बसा.
होईल ना, होईल ना.
खुर्चीवर बस, खुर्चीवर.
नाही नाही नाही.
बसताय का?
होतोय का सगळे ऍडजस्ट?
यशस्वी आहे ना?
चल लवकर.
आणि या माझ्या उषा मामी,
त्यांना तो पण आरुची आजी.
आरुषची आजी.
आरुष फेमस आहे का?
इथे बसतो. कमी आहे, कमी आहे.
बाय सुनबाई.
ही नातसून आजी, आजीची नातसून.
ही सुनबाई थोरातांची आणि नानी आजीची ना नातसून.
त्या चांगलं ओळखायला लागले आता सध्या.
हो, आमचा हसरा हसरा सदस्य आहे.
सदान कदा
सदान कदा हसत.
हाव आत्याला लागला हात.
काढला फोटो. हे हळदी कुंकाला वाण देण्यासाठी ही वाण देण्यासाठी ही बॉटल घेतली आहे.
मस्त आहे, काचेची आहे, मस्त.
डीमार्ट मधून घेतली आहे.
छान वाटतं, मस्त वेगळं काहीतरी.
वेगळं काहीतरी. आणि हे वाण हिने घेतलंय आपलं यशस्वीने. त्याच्यामध्ये बघ किती छान आहे, वदनी कवळ घेत. आणि हे स्टिकर याचं आहे ना, आपलं फ्रीजला लावण्याचं आहे, ते मॅग्नेटचं आहे. तू काय आणलेस? नॅपकिन आणलेस का? मग दाखव ना. मावशीने हे नॅपकिन घेतलेत वाण देण्यासाठी आणि मम्मीनी हे निरंजन घेतले वाण देण्यासाठी. काय
बच्चा पार्टी. हॅलो.
काय आणलं का तुम्ही?
नाही.
मग
नो, गप्पा मारायला बसलो.
जागा छान आहे मग गप्पा मारायला तुमची.
आणि मस्त इथे बसलोय. आणि आम्हाला ना आरसा पण कोणी पाठी आलं तर बघायला.
कुठे दिसतंय तुला?
खिडकी.
आ खिडकी.
खिडकी.
एंट्री घेते.
वा मस्त. ही माझी काकू, माधवी काकू.
फ्रीजमध्ये जागा नसते लई ठेवायला ना.
हे काय इथे आहे ना?
हा, अरे खूप सांभाळून आणावं लागतं हिला.
का ग? केक काय?
ही बाहुली.
दीदीला बोलो ना दीदी.
यो मग.
हा बोलो.
हाय, माझ्या आत्याचा मुलगा कुठे गेला? कुठे गेला? या आहे मामी. हाय, छान नटून थटून आलायत. तू पण आलाय? नमस्ते. काय चालू आहे?
हरभरे.
उज्ज्वला.
नाही रे, मी तुला ॲक्च्युली खरंच ओळखलं नाही. हा आहे माझ्या काकांचा मुलगा तनू. त्याचं नाव मीच ठेवलंय. तुला माहिती नाही? तन्मय नाव मीच ठेवलंय. आज माझ्या दिलेल्या नावाला तुला लोक ओळखतात. तुझे फुलं नाही आले यावे फुलं, म्हणजे तिचं हे काय म्हणतात ना, चंपा, म्हणजे तिची निशाणी आहे ती. हे माहिती आहे का? हा, निशाणी तुझी ती.
तू छान दिसते पण.
नाही, मला एक साडी जाम आवडली म्हणून मी म्हटलं.
आणि एकदम अशी
हा?
आणि कॉटन मध्ये छान वाटते ती.
नाही का, त्याचं कॉम्बिनेशन पण छान आहे.
मरून आहे ना, फोटो मध्ये खूप छान दिसते.
आता माझी निघायची वेळ आली.
की दत्ता बोलत नाही.
त्याचं म्हणणं की तो त्याचा पूर्ण फोकस डॉलीवर आहे.
नाही नाही, तो बोलतो मी फक्त माझ्या बहिणीच्या ह्याच्यात बोलणार.
हो, तिला सांगितलं की पुढच्या वर्षी तू हळदी कुंकू करणार तर शुक्रवारी कर.
पण तिचं असं म्हणणं आहे, शुक्रवारी बाजार असतो, मला पॉसिबल नाहीये, म्हणजे डायरेक्ट.
मला नाही पॉसिबल, चंचला त्यांना येतात.
हा राईट. अरे पण संध्याकाळी असतं ना आपण तरी पण.
हो, पण मग
नाही, नको तरी खूप.
Okay, cancel cancel.
आम्ही तुमचं काय म्हणणं आहे?
मामी, तुमचं काय म्हणणं आहे? पुढच्या वर्षीचा आमचा प्लॅन चालू आहे हळदी कुंकू कुठल्या तारखे, म्हणजे वार काय वार?
काय पाहिजे?
लांब धर, लांब धर.
थोडं लांब धर, तू कट करते.
आम्हाला 12 महिने सुट्टी असतात.
आताच.
नाही का, आमचे प्लॅनिंग फार मोठे असतात.
नाही नाही, आम्हाला 12 महिने सुट्टी आम्हाला कुठलाही वार चालू शकतो.
हो का? बरं ठीक आहे.
पुढच्या वेळेस कुंभमेळा पण आहे ना पुढच्या वर्षी.
नाही नाही, त्याच्या पुढच्या वर्षी आहे. इथे शांततेत.
कोणता ग?
इथलं इथं.
तिकडे का समोर? बोर होत ना तुला? बोर होत असेल ना?
एकदम.
ए, नाव घेते ना.
मी पहिल्यांदा पाहिलं.
सारखी गोडी मनीष रावांचं नाव घेते. परमेश्वरा, सुखी ठेव मयूर आणि साक्षीची जोड.
मामी, तुमचं बाकी नाव.
एकदा चान्स.
नाही, असं काही नसतं. ही बा.
डॅडी डॅडी त्याचे.
नीलनभा पीतवर्ण शशी, मंगेशजींचं नाव घेते शुभ संक्रांतीच्या दिवशी.
अरे वा.
तो शॉट मी घेतो.
हो, ही राहील चॉकलेटची राहील. इकडे फोटो.
ओय. यो. ओय पिल्लू. हो का?
अंगण अंगणात डोलावे तुळस, रघुनाथ पंतांचं नाव घेते साक्षी, मयूरच्या जीवनात चढव आनंदाचा कळस.
वा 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 वा.
आता आम्ही लहानांनी काय समजून सांगायचं? त्यांनी आम्हाला सांगायचं समजून तर.
डॅमेज झाला, डॅमेज ना.
नाव नाव.
नाव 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 बाकी.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, विजयरावांचं नाव घेते, मयूर दिकू बरोबर होते साक्षीची आई.
वा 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 वा. ओय.
धर, हे घे. हे घे, हे घे, हे घे. हे घे, हे घे.
ए बघ इकडे बघ कोण आहे. मामा.
हे घे, हे घे.
मामा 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 मामा.
धर पटकन. व्यम.
तुला धरायचं नाही कोणी वाटतं. नको का?
हा, ते बाय ऊन दे.
म्हणून मी बघितलं, अजून लक्ष बोलत नाही.
तिला त्या दिवशी आवडले होते म्हणून म्हटलं.
हलवा कोणी बनवला? तू का?
माझ्या मुलाला मला भरोसा लागेल ना मग.
हलवा बी बनवलाय.
हे बघ, यांनी वस्तू बनवली आहे, पण आईचं प्रेम वेगळं.
हा, ते आहेच.
फक्त प्रेम आहे, ते खूप झालं.
ए मामी, काकू.
आम्ही काय पाठ केले का?
मागून सांगा ना तिला नाव.
म्हणून त्यांना आधी उठवलं.
इकडून काय, इकडून काय.
बोललो होतो रात्री 12ला, काय फरक आहे?
काय बोलतोय?
हा,
घातला आता इथं.
कोण साक्षी का?
साक्षी.
ननंद भाऊजा.
चौथी बहीण आहे ती.
छान केलंय ना?
मस्त केलं ना.
माझा नऊवारीचा फोटो आहे.
हा, तुझ्याच फोटोवर ओळखलं तिने.
तुझ्यासाठी शॉल आणायला गेले मी हरिद्वार.
हो. आणि हे पण.